नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्याला कच्च्या फणसाची भाजी कशी बनवायची त्याची पूर्ण रेसिपी आपण पाहणार आहोत. तसंच कोकणामध्ये ही भाजी कशी बनवली जाते आणि त्याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकला जातो तो कोणता आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम फणस कसा निवडावा ते पाहूयात. छोट्या आकाराचे फणस असतात आणि त्याचे जे काटे असतात ते पूर्णपणे तयार झालेले नसतात, तर तो फणस कोवळा आणि कच्चा आहे असं समजावं. तर आपण असं एक फणस घेतलेला आहे, त्याला कट करून घ्यायचं आहे आणि चांगल्या तीक्ष्ण धारदार अशा सुरीने वगैरे आपल्याला तो कट करावा लागतो. तर ते सर्वप्रथम आपण काय केलं आहे, त्याची जी वरची काटेरी बाजू असते ती पूर्ण काढून टाकलेली आहे आणि असे तुकडे करून आपण आता त्यांना एका कुकरमध्ये ठेवलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालणार आहोत. तेलामुळे जो त्याला चीक असतो तो साईडला होतो, म्हणजे कुकरच्या साईडला वगैरे लागतो, चिकटतो आणि आपल्याला जो फणस असतो तो पूर्णपणे चीक विरहित मिळतो. आणि त्यानंतर सुद्धा आपल्याला आणखीन प्रोसेस करावी लागते, ते आपण पुढे बघूयात. तर सर्वप्रथम आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि जर फणस खूपच कच्चा कोवळा असेल तर 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये शिजतो. जरासा आणखीन मोठा असेल तर त्याला 10 ते 12 शिट्ट्या द्याव्यात. तर आता आपण कुकर गॅसवरती ठेवलेला आहे आणि त्याला आपण आता 7 ते 8 शिट्ट्या करून घेणार आहोत. भाजी बनवण्यासाठी आपल्याला जास्त इन्ग्रेडियंट लागत नाहीत, खूप साध्या पद्धतीमध्ये भाजी तयार होते. शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. आता आपण कुकरमधनं हे गर काढून घेतलेलं आहे, जे कापलेले पीसेस होते ते. आणि आता ते कसे स्वच्छ करायचे, म्हणजे आपण कुठला भाग वापरणार आहोत भाजीसाठी ते पाहणार आहोत. आता तत्पूर्वी थोडीशी भाजी आपण जे कापलेले तुकडे आहेत ते थंड होऊन द्यायचे आहेत आणि त्यानंतर दाखवल्याप्रमाणे कृती करायची आहे. तर ही फणसाची पाव आहे ती आपण काढून टाकणार आहोत हाताच्या साहाय्याने आणि त्याचा जो जिथे गरे असतात तो भाग आपण घेणार आहोत. तर मी आता तुम्हाला दाखवते कसं वेगळं करायचं आहे ते. हे बघा, एक असा पीस घेतला आपण हातात आणि ही जी पाव असते, आपण याला पाव बोलतो, म्हणजे जिथे चीक असतो तिथे तो भाग आपण काढून टाकला आहे आणि जो भाजीसाठी वापरणार आहोत तो आपण स्मॅश करून घेणार आहोत. तर असं एक एक करून आपण सगळे पीसेस असेच स्वच्छ करून घेऊयात. तर बघा, आता सुद्धा आपण तसंच करायचं आहे. ही पाव असते ती काढून टाकायची आहे आणि वरचा जो भाग आहे तो भाजीसाठी वापरायचा आहे. खूप छान कोवळा फणस असेल तर भाजी एकदम सुंदर लागते खायला. जास्त मोठा म्हणजे जास्त त्याच्यामध्ये मोठे गरे तयार झालेले असतील तर भाजी अजिबात चांगली लागणार नाही त्याची. तर बघा, हे असं आपण काढून घेतलेलं आहे. आता सगळ्या पीसेस आपण तसंच करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता संपूर्ण भाजी आपण अशी मोकळी करून घेतलेली आहे. जवळपास 1 किलोभर असं भाजी बनवण्यासाठी गर तयार झालेला आहे आपला. बघा, आता आपण भाजी बनवण्यासाठी कुठले कुठले इन्ग्रेडियंट लागतात ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण इथे 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक, 12 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, हळद घेतलेली आहे इथे, हळद आहे 1 चमचा आणि 4 चमचे आपण तिखट पावडर घेतलेली आहे आणि हा एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, तो मी तुम्हाला नंतर शेवटी सांगणार आहे. आणि मीठ घेतलं आहे 1 चमचा, मोठा चमचा आपण मीठ घेतलेला आहे. तर आता हे आपले सगळे इन्ग्रेडियंट बघून झाले आहेत. आता आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट मी सांगते. हा कारळा आपण 50 ग्रॅमचं एक पाकिट आहे आपल्याकडे, पण तो आपण पूर्ण वापरणार नाही आहोत. त्याच्यातलं आपण थोडंसं मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. म्हणजे तिळकूट जर तुमच्याकडे असेल तर तिळकूटचाही तुम्ही उपयोग करू शकता. तर इथे 20 ग्रॅमपर्यंतच मी कारळं घेतलं आहे मिक्सरमध्ये. जर तुम्हाला डायरेक्ट जे आपण गर काढलेला आहे फणसाचा उकडवलेला त्याच्यामध्ये मिक्स करायचं असेल डायरेक्टली तर तुम्ही भाजून घ्या आणि नंतर मिक्सरला लावा ते. आता मी हे कच्चेच वापरणार आहे, मिक्सरला लावणार आहे आणि आपण फोडणीमध्ये आपण त्याचा वापर करणार आहोत, म्हणजे तेलामध्ये ते भाजले जाणार आहेत. तर हे बघा, आता ही आपण पूड तयार करून घेतलेली आहे कारळ्याची. ह्यानेच भाजीला खरी चव येते. कारळ्याचे फायदे आपल्याला शरीराला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्राप्त होत असतात, त्यामुळे सुद्धा भाजीमध्ये उपयोग केला जात असेल याचा आणि टेस्टही खूप छान येते. तर सर्वप्रथम आपण कढाई घेतलेली आहे, गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. आणि तेलाचं प्रमाण आहे ना, तेल खूप लागतं भाजीला, परंतु जर तुम्ही डाएटवर असाल तर भाजीमध्ये तेलाचं प्रमाण कमी घ्या तरीही चालतं. आणि तुम्हाला जर एकदमच चमचमीत भाजी पाहिजे असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता, कारण कारळं आणि जो आपला फणसाचा गर आहे तो तेल खूप शोषून घेतं, त्याच्यामुळे तुमच्या डाएट प्लॅनप्रमाणे तुम्ही तेल घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसणीच्या पाकळ्या गुलाबी रंगावरती फ्राय केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण कांदा आहे, 2 कांदे आपण मोठे चिरून घेतलेले होते ते घातलेले आहेत. आता याला गोल्डन कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर भाजीला इन्ग्रेडियंटही अगदी कमी लागतात, तुम्ही बघताय खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये भाजी तयार होते. कोकणामध्ये फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्यांमध्ये फणसाचं उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणात होत असतं.
तर आता आपण इथे गोल्डन कलरवरती कांदा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जेवढे आपण मसाले घेतलेले आहेत, मगाशीच आपण त्याचं किती प्रमाणात घेतलेलं आहे ते पाहिलेलं आहे, तर ते सगळे आपण याच्यामध्ये तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर कांदा, लसूण आणि दाखवलेले सगळे मसाले आपण व्यवस्थित परतून घेतले की त्याच्यामध्ये आपण जो गर काढून घेतलेला आहे फणसाचा तो ॲड करायचा आहे. तो ऑलरेडी शिजवलेला आहे, त्यामुळे फक्त आपण थोडंसं त्याला परतून घेणार आहोत. फणस हे तसं उष्णकटिबंधीय फळ आहे. याचे उत्पादन दक्षिण पश्चिम भारतामध्ये जास्त प्रमाणात होत असतं. तसंच फणसामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन B6 आणि व्हिटॅमिन C असतात. फणस खाल्ल्याने तुमच्या रक्तातील साखरसुद्धा नियंत्रणात येत असते. तसंच फणस खाल्ल्याने हृदयविकाराचा धोकाही कमी होतो. तर आता आपण ही पूर्ण भाजी परतून घ्यायची आहे. पूर्ण फोडणी आहे आपली ती भाजीला लागली पाहिजे अशा पद्धतीने तिला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या भाजीमध्ये मसाल्यांचे प्रमाण कमी जास्तसुद्धा करू शकता. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखीन तिखटाचा वापर करू शकता. तर आता पूर्ण भाजी आपली मिक्स करून झालेली आहे. आपण भाजीवरती आता 1 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, जे आपण मसाले वापरलेले आहेत भाजीमध्ये त्याचा फ्लेवर भाजीला चांगला येणार आहे त्या वाफेमुळे. तर 1 मिनिटभर आपण आता 1 ते 2 मिनिटं पण तुम्ही ठेवू शकता. तर ही आता आपण वाफवून घेऊया 1 मिनिटासाठी. तुम्ही ही फणसाची भाजी चपाती किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. सकाळच्या न्याहारीसाठी तर खूपच मज्जा येते ही भाजी खाण्यासाठी. तर आता आपले 1 मिनटं ही भाजी वाफून झालेली आहे आणि खूप सुंदर असं त्याला फ्लेवर आलेला आहे, खूप सुगंध येतोय छान असा भाजीचा. तर आता आपली ही भाजी रेडी आहे खाण्यासाठी. फणसामध्ये फायबरचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असते. तसंच लो कॅलरी फूड म्हणून सुद्धा सेवन केलं जातं भाजीचं आणि यामध्ये लोह पण भरपूर प्रमाणात असतं. तर ही भाजी खूप अशी आपल्या शरीरासाठी उपयुक्त अशी आहे. खूप छान भाजी बनलेली आहे. तुम्ही सगळ्यांनीही करून बघा या पद्धतीने. तर आजची ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला या चॅनलवरचे पुढील नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर सगळ्यांचे धन्यवाद.